त्याच ठिकाणी स्टेशन फाईल एरियातील ठिकाणी तिला विहिरीत ढकलण्यात आलं होतं.
युवकाने प्रेयसीला विहिरीत ढकलले, मैत्रिणीच्या समयसूचकतेने वाचले तरुणीचे प्राण. आरडाओरडा होताच विहिरीकडे धावले नागरिक. इंस्टाग्रामवर झाली होती दोघांची ओळख. आताची सर्वात मोठी बातमी समोर येते आहे. वर्धाच्या स्टेशन फैल परिसरात युवकाने प्रेयसीला विहिरीत ढकलल्याची घटना घडली. सावंगी पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या एका गावातून प्रेयसीला गाडीवर घेऊन युवक वर्धाच्या स्टेशन फाईल परिसरात आला. यावेळी दोघेही एका विहिरीजवळ उभे असताना दोघात वाद झाला. अचानक या शाब्दिक वादादरम्यान युवकाने तरुणीला विहिरीत ढकलले. तरुणीच्या ओरडण्याने परिसरातील नागरिक धावून आले आणि तिला कसेबसे विहिरीच्या बाहेर काढले. तरुणी वाच बचावली असून तिला सावंगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. युवकाकडून तरुणीवर अत्याचार करण्यात आला असल्याची माहिती पोलिसांनी दिली. वर्धाच्या स्टेशन फैलात राहणारा जुबेर पठाण सावंगी हद्दीतील परिसरातील तरुणीशी प्रेम करीत होता. सहा महिन्यांपूर्वी इंस्टाग्रामवर या दोघांची ओळख झाली होती. तो तरुणीला भेटायला गेला. यावेळी त्याने तरुणीला जबरदस्तीने गाडीवर बसवले. सोबत तरुणीची मैत्रीण देखील होती. तिघेही गाडीवर बसून वर्धाच्या स्टेशन फैल भागात आले. या दरम्यान येथे असलेल्या एका विहिरीजवळ दोघे बोलत होते, तर मैत्रीण लांब उभी होती. अचानक दोघात शाब्दिक वाद झाला आणि अचानक जुबेर पठाण याने तरुणीला विहिरीत ढकलले. सोबत असलेल्या मैत्रिणीचे लक्ष जाताच तिने आरडाओरडा केली. परिसरातील नागरिक धावले आणि विहिरीत ढकललेल्या तरुणीला बाहेर काढले. पोलिसांनी आरोपी जुबेर पठाण याला अटक केली आहे. त्याच्यावर अपहरण, अत्याचार व जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याबाबत गुन्हे दाखल करण्यात आले आहे.
सर, कशा प्रकारची घटना होती?
पोलीस स्टेशन सावंगी मेघे या ठिकाणी काल दिनांक दोन तारखेच्या दुपार दरम्यान आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी एक एम एल सी प्राप्त झाली होती. त्या ठिकाणी एम एल सीला आमचे अधिकारी जाऊन तिचं विचारपूस केली असता तिला घरून दुचाकीवर बसून किडनॅपिंग करून तिला सोबत घेऊन गेले. त्यानंतर तिच्यावर दुष्कर्म करण्यात आले अगोदरल्या रात्री आणि तिला त्याच ठिकाणी स्टेशन फाईल एरियातील ठिकाणी तिला विहिरीत ढकलण्यात आलं होतं. घटनास्थळावर आजूबाजूच्या काही लोकांनी तिला वाचवलं आणि दवाखान्यात दाखल केलं. उपचारादरम्यान तिची प्रकृती ठीक आहे. त्यानुसार वरिष्ठांशी चर्चा करून पोलीस स्टेशन सावंगी मेघे या ठिकाणी तीन अब्लिक दोन हजार पंचवीस अपहरण होण्याचा प्रयत्न आणि दुष्कर्म केल्याबद्दलचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील जो आरोपी आहे त्या आरोपीला सावंगी पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. पुढील तपास आम्ही स्वतः ठाणेदार या ठिकाणी करत आहे. धन्यवाद.